माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ही सत्ता मिळाली आहे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता मिळालेली आहे. आणि म्हणून हेच स्वप्न साकार करण्याकरता आम्ही सगळे या ठिकाणी काम करू. आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी आणि आमची सगळी टीम अहोरात्र काम करेल आणि महाराष्ट्राची स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मी अधिक वेळ घेणार नाही, कारण चार वाजता शपथविधी करायचा आहे. एकदा शपथविधी झाला की ट्वेंटी फोर बाय सेवन हे सरकार तुमच्या करता काम करणार आहे, तुमच्या करता. पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि विशेषतः नागपूरकरांना तुमचे आभार विशेष मानतो, कारण ही आमची कर्मभूमी आहे, आमची जन्मभूमी आहे. या जन्मभूमीने, कर्मभूमीने जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमचे नेते माननीय गडकरी साहेब, त्यासोबत महाराष्ट्रातली सगळी आमची टीम, आमचं केंद्रीय नेतृत्व, नड्डाजी असतील, राजनाथजी असतील, आमचे सगळ्यात महत्वाचे आमचे गृहमंत्री अमित शहाजी असतील, या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.